Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज: तिळगुळासोबत ज्ञानदान, डॉक्टर आमले दाम्पत्याचा प्रेरणादायी उपक्रम. खेड्यापाड्यात शिक्षण संस्कृती रुजवण्याचा अभिनव प्रयत्न. शिक्षण घेतल्यावर माणूस बदलतो, समाज बदलतो आणि भविष्य घडते. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र खेड्यापाड्यात रुजवण्यासाठी उच्चशिक्षित डॉक्टर दाम्पत्याने एक आदर्श पाऊल उचलले आहे. माळबोरगाव येथील डॉक्टर गंगासागर ताई पुंडलिक आमले व डॉक्टर पुंडलिक गोमाजी आमले या डॉक्टर दाम्पत्याने संक्रांतीच्या सणानिमित्त शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणारा वेगळाच उपक्रम राबवला. भारतीय संस्कृतीतील विविध सणांचा सामाजिक परिवर्तनासाठी प्रभावी उपयोग करता येतो. या दृष्टिकोनातून आमले दाम्पत्याने "तिळगुळ घ्या, गोड गोड बोला" या परंपरेला ज्ञानदानाची जोड दिली. संक्रांती व हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात केवळ वाण देण्याऐवजी गावातील महिला, सासू सुना तसेच लहान मुलांच्या हातात महापुरुषांची प्रेरणादायी पुस्तकं देण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विविध समाज सुधारक तसेच परिस्थितीवर मात करून IAS झालेले डॉक्टर राजेंद्र भारूड यांच्या जीवनावर आधारित पुस्तके महिलांना व मुलांना देण्यात आली. शिक्षण, संघर्ष आणि आत्मनिर्भरतेचा संदेश थेट घराघरात पोहोचावा, हाच या उपक्रमामागचा मुख्य उद्देश होता. यावेळी बोलताना डॉक्टर गंगासागर ताई आमले म्हणाल्या, "शिक्षणामुळेच माझे आणि माझ्या पतीचे आयुष्य बदलले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आदर्श आहेत." या उपक्रमाचे गावकऱ्यांकडून सर्वत्र कौतुक होत असून सण म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर समाज प्रबोधनाचे माध्यम हा संदेश प्रभावीपणे पोहोचला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.